आज आषाढी एकादशीनिमित्त जे आहे ते छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील प्रति पंढरपुरामध्ये जे आहे ते विठुरायाची भव्य यात्रा भरलेली आहे. मोठ्या पंढरपुराकडे प मोठ्या पंढरपुरानंतर जर पाहिलं जात असेल तर ते प्रति पंढरपूर म्हणून धाकली पंढरी म्हणून या प्रति पंढरपुराची ओळख आहे. आणि याच प्रति पंढरपुरात आज आषाढी एकादशीनिमित्त जे आहे ते मोठी भव्य यात्रा भरलेली आहे. आणि या आषाढी एकादशीनिमित्त जे आहे ते लाखो भाविक जे आहे या प्रति पंढरपुरामध्ये जे आहे ते विठुरायाच्या चरणी लीन होण्यासाठी आणि सुखसमृद्धीचे साकडे घालण्यासाठी आल्याचं चित्र आपल्याला पाहायला मिळते. निश्चितच एक वेगळा आणि आगळा आनंद जे आहे ते आज विठुरायाच्या भक्ताच्या चेहऱ्यावर ओसंडून वाहताना आपल्याला या परिसरातून दिसून येत आहे. निश्चितच आपण जर पाहिलं तर Maharashtra मध्ये आज भक्ती संप्रदायाचं वारं वाहत आहे, तर दुसरीकडं आपण जर पाहिलं तर राजकारणाचं वारंसुद्धा मोठ्या प्रमाणात वाहत असल्याचं चित्र आपल्याला पाहायला मिळते. नुकतंच आपण पाहिलं तर काल मुंबईमध्ये ठाकरे बंधू जे आहे ते एक झालेले आहेत, त्यांचं मनोमिलन झालेलं आहे. निश्चितच वीस वर्षानंतर ठाकरे बंधू एकत्र झालेले आहेत आणि निश्चितच पुढची दिशा जी आहे त्यांची राजकारणामध्ये एक होऊन जे आहे ते विरोधकांना टक्कर देण्याची असल्याचं सुद्धा आपल्याला पाहायला मिळते. निश्चित आपल्यासोबत छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील कान्याकोपऱ्यातून आलेले भाविक भक्त आहेत, आपण त्यांच्याशी बातचीत करण्याचा प्रयत्न करू आणि निश्चितच ठाकरे बंधूचं हे झालेलं मनोमिलन त्यांना काय वाटते आणि ठाकरे बंधूबद्दल त्यांच्या मनामध्ये काय आस्था आहे आपण हे सुद्धा जाणून घेण्याचा प्रयत्न करू. आपल्यासोबत काही वारकरी मंडळी आहे, भाविक भक्त आहेत. काका, काय वाटते काल
ठाकरे बंधू ठाकरे बंधू आज एकत्रित येणं हीच ईश्वरचरणी प्रार्थना माझी असं करून माझे मी दोन शब्द संपवतो. ठाकरे बंधू एकत्रित येणं हा Maharashtra बाळासाहेब ठाकरे यांचा असून हा विचित्रपणामुळे हा ते झालेला आहे ना, तर हा बाळासाहेब ठाकरेचा Maharashtra आहे.
निश्चित
मुंबई Maharashtra बाळासाहेब ठाकरे यांची आहे आणि बाळासाहेब ठाकरेचीच राहणार आहे.
गेल्या वीस वर्षापासून दोन भाऊ विभक्त होते, काल एक एक आले.
होते होते
आता निश्चितच येणाऱ्या काळात ते निवडणुकामध्ये एक होऊन लढतील असा अंदाज वर्तवला जातो.
होय.
आता जे Maharashtra चं राजकारण चालू आहे याकडे कसं पाहता, काय वाटते शेतकऱ्यां शेतकरी सुखी समाधानी आहेत?
नाही, शेतकरी समाधानी नाही. मेला फक्त शेतकरी, बाकी कोणीच नाही. ऐंशी ऐंशी एक एक लाख पगार ज्यांना आहेत ते त्यांच्या घराच्या आत बसलेले आहेत. एक लाख रुपये ज्याला पगार आहे तो खुर्चीवर टांगड्या लोंबून झोपे जातो. मुले काय शिकणार तो मनुष्य, त्याला घेणं नाही, त्याला त्याशी काही काम राहिलं नाही. ऑनलाईन सातबारा काढायचा हे तर बरोबर आहे, त्याला त्याला काही काम राहिलं आहे का? मास्तर लोकांना काही काम आहे का? एका शाळेत एक शिक्षक एकच मास्तर आहे.
असं Maharashtra चा हा
शेत शेतमालाला भाव आहे, समाधानकारक आहेत का शेतमालाबद्दल?
मालाला भाव नाही म्हणूनच समाधान नाही आहे. मालाला भावच नाही ना, नाही समाधानी नाहीच आहे.
म्हणजे शेतकरी असमाधानी.
हे ठुरायच्या चरणी आलेलो आहे आम्ही.
आता काय साकडं घातलं पांडुरंगाला, काय साकडं घातलं?
पांडुरंगा काय नको करू या Maharashtra त, जसं पहिलं होतं तसंच होऊ दे, जसं पूर्वी पंचवीस वर्षाच्या काळात होतं तसंच आता चाललं पाहिजे. आज या Maharashtra त लूट होत आहे, लूट. जसे नादन मुलं एखादा पदार्थ चिवडतात आणि त्याचा नासधूस करतात, तसा या भारताच्या संपत्तीचा नासधूस चाललेला आहे, दुसरं काहीच नाही.
निश्चित आपण पाहतो मा
नाश झालेला आहे भारताच्या संपत्तीचा नाश.
निश्चितच आपण पाहतोय हे जे आहे ते शेतकरी होते आणि अगतिकता जी आहे त्यांच्या बोलण्यातून आपल्याला पाहायला मिळते. शेतकरी जे आहे ते समाधानी नसल्याचं ते स्पष्ट बोलून दाखवतात, कारण ते खुद्द खुद्द शेतकरी आहेत आणि त्यांची अगतिकता आहे त्यांच्या बोलण्यातून व्यक्त होताना आपल्याला पाहायला मिळते.
दादा कोणत्या सांगतात, अरे निवडून गेल्यावरती नेता जो तो पैसे
निश्चितच अजून काही बांधव आहेत जे पंचक्रोशीतून इथं आलेले आहेत, आपण त्यांच्याशी सुद्धा बातचीत करण्याचा प्रयत्न करू.
पाय हो.
काका कुठून आलेत? कुठून आले? निश्चित काही अजून सुद्धा भाविक भक्त जे आहेत त्या विठुरायाच्या चरणी जे आहे ते नतमस्तक होण्यासाठी आलेले आहेत, आपण त्यांच्याशी सुद्धा बातचीत करण्याचा प्रयत्न करू. काका दर्शन झालंय का?
नाही, अजून होणार आहे.
बरं बरं. कुठले,
तळपिंपरी, गंगापूर तालुका.
किती वर्षापासून इथे येतात दर्शनासाठी?
इथं तीन वर्षापासून.
बरं बरं. शेती आहे?
शेती आहे.
किती एकर शेती आहे?
सात एकर.
शेतीमध्ये पुरते का?
शेतीमध्ये परवडत नाही, मजुरी वाढली.
अच्छा, जे पीक पीक पिकांना भाव आहे, भाव मिळतो अपेक्षित?
नाही मिळत.
मिळतो. कापसाला गेल्या वर्षी भाव नाही मिळाला ना.
हां, कापसाला भाव मिळाला नाही आणि मजुरी जास्त आहे. कापूस वेचणीला महिलांना तिथं नेऊन सोडावं लागतं, ते आणावं लागतं वाहनानं.
हे आताचं जे सरकार चालू आहे राज्यामध्ये ते व्यवस्थित वाटते तुम्हाला? शेतकऱ्यांना उभारी देणार आहे?
शेतकऱ्यांना उभं द्यायला असं वाटतं, हां, मनाला असं वाटलं, कारण आमचे दोन गेलेले आहे तिकडं, एकनाथराव शिंदे आणि अजितदादा, या दोघांमुळं मस्त चालू आहे इथं.
हां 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 हां. बरं, आता जे आहे गेल्या वीस वर्षापासून जे ठाकरे बंधू विभक्त होते ते एक आलेले आहेत, याचा काही राजकारणावर परिणाम पडेल काय?
होणार, शंभर शंभर टक्के होणार. आम्ही शिवसैनिक आहे, पण ते जर दोघं एकत्र आले तर आम्ही परत शिवसेनेत जाणार.
अच्छा, हां, म्हणजे एकनाथ शिंदेना तुम्ही सोडणार,
मग काय करणार?
एकनाथ शिंदेना तुम्ही डच्चू देणार?
म्हणजे काय झालं, दोघं एकत्र आले ना त्यांच्याकडे आम्ही जाणार.
हां, दोघं एकत्र आले तर ते आता आले, एकत्र आले,
आले पण नंतर इलेक्शन टायमाला वेगळं व्हायला नको.
बरं, जर एक जर असेल तर तुम्ही तन्मन धनानं त्याला मत देणार.
हो.
तुमची काय भावना आहे काका?
हे आमचे काय आता आमचं शेतकऱ्याचं दुःख कोणाला सांगावं हेच कळत नाही.
शेत शेतकऱ्याचं जे आहे, ठाकरे सरकार शेतकऱ्यासाठी चांगलं होतं की आता ते फडणवीस सरकार चांगलं आहे?
मग नाही, आता हे बी चांगलं आहे आणि ते बी बरं होतं, ते ना काही नाशेलं नाही एवढं.
बरोबर. शेत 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 शेतपिकाला भाव आहे का? शेत
नाही ना, शेतीमालाला भावच भेटत नाही, पुन्हा मजुरी वाढली, पुरत नाही शेती करायला.
आता हे ठाकरे बंधू एक आलेले आहेत वीस वर्षापासून,
हा, आता ते आले, ते आश्वासन देऊ राहिले, पण पूर्ण करते ना त्यावेळेस खरं.
पण काय तुम्हाला काय वाटतं, तुम्हाला आनंद झाला?
आता आम्हाला कसं आहे, आनंद आहे आम्हाला, पण मग ते पुढचे कार्य जर त्याने सिद्ध केले तर आमचं समाधान.
आनंद झाला का? आनंद आहे?
शेतकऱ्याला काय पाहिजे, त्याचं समाधान झालं, सगळी जग सुखी आहे. कारण की अन्नदाता म्हणते त्याला, शेतकऱ्याला अन्नदाता म्हणते, पण त्याचे बी इच्छा पूर्ण झाल्या पाहिजे ना.
आताच सरकार करत नाही का पूर्ण? मग
करणं करतं करतं पण उशीर लावितो, <laughs> करतं पण उशीर लावितो. हा हा.
ठाकरे ठाकरे एक झाले म्हणजे समाधानी आहात तुम्ही.
सम समज आहे.
म्हणजे जर एकजुटीने जर ते राहिले तर तुम्ही एकनाथ शिंदेला ढकलू देणार.
अगदी.
निश्चित आपण पाहतोय याच छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामधील हे प्रति पंढरपूर जे आहे ते वाळूज औद्योगिक परिक्षेत्रामध्ये वसलेलं आहे आणि ज्या विठू भक्तांचं किंवा भक्ती संप्रदायातील मंडळीचं, वारकरी मंडळीचं मोठ्या पंढरपुरामध्ये जाणं होत नाही, ती मंडळी जी आहे ते मोठ्या आस्थेनं या पंढरपुरामध्ये येते आणि या विठुरायासोबत नत विठुरायाच्या पुढे जे आहे ते नतमस्तक होऊन सुखसमृद्धीचं साकडं घालतं. निश्चितच Maharashtra मध्ये सुरू असलेलं राजकारण, शेतकऱ्यांच्या कृषी मालाला मिळत नसलेला भाव याबद्दल जे आहे ते निश्चितच या प्रति पंढरपुरामधून जे आहे ते शेतकरी बांधवसुद्धा आज विठुरायापुढे साकडं घालताना निश्चितच या चालू सरकारवर नाखुश असल्याचं चित्र आपल्याला पाहायला मिळतं. तर दुसरीकडे ठाकरे बंधू एक होऊन जर राजकारणामध्ये नेकनीतीनं उतरत असतील तर निश्चितच त्यांच्या पाठीशी आम्ही सदैव उभे राहू अशी सुद्धा आस्था येथील मंडळींनी व्यक्त करून दाखवलेली आहे. न्यूज स्टेट महाराष्ट्राकरता मी गजानन राऊत, थेट प्रति पंढरपूर नगरीतून छत्रपती संभाजीनगर.